जय महाराष्ट्र मित्रांनो, मी दत्तात्रय साबणे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या रिअल इस्टेट मराठी चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रधानमंत्री आवास योजना साठी लागणारे कुठले कुठले कागदपत्रे आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ही दोन प्रकारची आहे, एक आहे शहरी आणि एक आहे ग्रामीण. तर आज आपण पाहणार आहेत की प्रधानमंत्री आवास योजना शहरी या योजनेसाठी कोणते कोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहेत अर्ज भरताना. तर चला पाहूया आपण. तर प्रधानमंत्री आवास योजना शहरीसाठी कोणते कागदपत्र लागतात? प्रधानमंत्री आवास योजना ही शहरी ही योजना शहरात घर खरेदी करणाऱ्या, घर बांधणाऱ्या किंवा विद्यमान घर दुरुस्ती करणाऱ्या कुटुंबांना कमी व्याजदरावर गृहकर्ज आणि सवलत देण्यासाठी चालवली जाते. सर्व अर्ज करताना कागदपत्रे अचूक, पूर्ण आणि स्पष्ट असणे खूप महत्त्वाचे आहे. चुकीचे किंवा अपूर्ण कागदपत्रे असल्यास अर्ज थेट नाकारला जातो. तर आता पाहूया हे योजना शहरीसाठी लागणारे कागदपत्रांची पूर्ण यादी. सो खालील सर्व कागदपत्र अर्जदाराच्या परिस्थितीनुसार आवश्यक असतात. आता त्यामध्ये पाहूया सर्वात आधी ओळखपत्र. अर्जदाराचे ओळखपत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. यापैकी कोणते बी एक चालते. तुमच्याकडे एकतर आधार कार्ड पत्र पाहिजे किंवा मतदान ओळखपत्र पाहिजे, पॅन कार्ड पत्र पाहिजे किंवा वाहन चालवण्याचं ड्रायव्हिंग लायसन हवं आहे किंवा एक पासपोर्ट हवा आहे. याच्यापैकी कुठलं बी एक डॉक्युमेंट तुम्हाला ओळखपत्र म्हणून चालतं. ओळखपत्रावरचे नाव आणि फॉर्मवर नाव जुळणे महत्त्वाचे आहे. तर जे काही तुम्ही ओळखपत्राद्वारे ओळख दाखवली जाते, ओळखपत्रावरचे नाव सेम नाव, सारखेच नाव फॉर्म भरताना तुम्हाला भरायचे आहे, टाकायचे आहे. जर नावामध्ये फरक आढळला तर तुमचा फॉर्म मंजूर नाही होऊ शकत. त्यानंतर पाहूया पत्ता पुरावा, ॲड्रेस प्रूफ. शहरातील रहिवासी असल्याचा पुरावा द्यावा लागतो. यासाठी पुढील कागदपत्रे चालतात. आता तुम्ही शहरातलेच रहिवासी आहेत त्याचा पुरावा तुम्हाला देण्यासाठी एकतर राशन पत्रिका लागेल, एकतर विजेचं बिल लागेल, एकतर पाण्याचं बिल लागेल, बँक पासबुकचा वरील पत्ता किंवा घरभाडे करार लागल्यास किंवा घर कर पावती, यापैकी कुठला बी एक डॉक्युमेंट तुम्हाला घराचा पत्ता म्हणून शिन्या म्हणजे तुम्ही ॲड्रेस पुरावा म्हणून शिन्या दाखवू शकता. तर हे कागदपत्र महत्त्वाचे आहे तर तुम्हाला अर्ज भरताना. त्यानंतर आपण पाहूया उत्पन्नाचा दाखला, तुम्हाला तुमचे उत्पन्न पण दाखवावे लागते. या योजनेसाठी शहरीमध्ये उत्पन्नाची मर्यादा महत्त्वाची असल्याने उत्पन्नाचा पुरावा आवश्यक आहे. तर शहरी योजना जी आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी शहरासाठी, तर तुम्हाला उत्पन्नाचा पुरावा महत्त्वाचा आहे. जर तुम्ही नोकरी करत असलेली व्यक्ती असाल तर वेतन पावत्या 3 ते 6 महिन्याच्या, ज्या की ज्याला आपण सॅलरी स्लिप म्हणतो, त्या त्या पावत्या लागतील. काम देणाऱ्या संस्थेचे उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर उत्पन्न कर दाखला लागला, तुम्हाला इन्कम टॅक्स दाखला पण तुम्हाला द्यावा लागेल जर तुम्ही नोकरी करत असाल तर. ज्या संस्थेत तुम्ही काम करता त्या संस्थेमार्फत तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागेल आणि तुम्हाला सॅलरी स्लिप म्हणजे वेतन पावत्या 3 ते 6 महिन्याचे तुम्हाला लागतील. जर तुम्ही स्वयंरोजगार किंवा व्यवसाय करत असाल तर तुमची बँक व्यवहाराची नोंद असेल तर ती तुम्हाला द्यावं लागेल. स्वघोषित उत्पन्न प्रमाणपत्र जे तुम्ही स्वतः तहसील कार्यालयामधून काढलेलं असायला हवं. स्थानिक कार्यालयाने दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र, हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आता काही संबंधित कागदपत्रे तुम्हाला लागतील जे की तुमच्या प्रॉपर्टी रिलेटेड असतील, ज्या प्रॉपर्टीचावर तुम्ही या आवास योजनेचा लाभ घ्यायचा विचार केला असेल तर. जर तुम्ही घर खरेदी करत असाल तर करारपत्र लागत आहे, जमिनीचा मालकी हक्क लागल्यास, घराचा आराखडा मंजूर असल्याचा पुरावा, बांधकाम परवानगी, बांधकाम पूर्णत्व प्रमाणपत्र लागल्यास, घराचे मोजमाप व तपशील, ही सर्व कागदपत्रे बँक व शासन दोन्ही तपासतात. तर ही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत प्रधानमंत्री आवास योजना चा अर्ज भरताना. आता पाहूया महिला सहमालक असल्याचा पुरावा. प्रधानमंत्री आवास योजना जी आहे ही प्राधान्य देते महिला मालकीला किंवा महिला सहमालकीला. तर तुम्ही महिलाला सहमालक किंवा मालक असल्याचा पुरावा त्यांना द्यावा लागतो. त्यासाठी तुम्हाला हे डॉक्युमेंट द्यावं लागतील. शहरीमध्ये महिला प्राधान्य दिले जाते. जर घर महिलेच्या नावावर असणार असेल तर पत्नी, आई, बहीण यांचे ओळखपत्र, सहमालक असल्यास विवाह नोंद प्रमाणपत्र आणि नातेसंबंध सिद्ध करण्याचा पुरावा, हे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावं लागेल. जर तुम्ही महिलाला सहमालक, महिला सहमालक किंवा मग तुम्ही महिलाच्या नावाने जर ही योजना घेत असाल तर. त्याच्यानंतर एक कुटुंबाची माहिती तुम्हाला द्यायची आहे, कुटुंब रचना प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. यामध्ये अर्जदाराचा समावेश असेल, त्याची पत्नी आणि अविवाहित मुले असतील. कुटुंबात किती सदस्य आहे हे प्रमाणपत्र तात्पुरते कार्यालय किंवा ग्रामपंचायतमधून तुम्हाला काढणं अनिवार्य आहे. त्याच्यानंतर आहे बँक खाते व बँकेचे कागदपत्र तुम्हाला सबमिट करायचे आहेत. सबसिडी थेट बँक खात्यामध्ये येत असल्याने बँक पासबुक, खाते क्रमांक, शाखेचा क्रमांक, आधाराशी बँक खाते जोडलेले असणे आवश्यक आहे. ही माहिती अचूक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे आधार क्रमांकाची पडताळणी. आता तुमचा जो आधार क्रमांक याची पडताळणी म्हणजेच काय की तुमचं आधार व्हेरिफिकेशन केलं जातं. ते आलं व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच तुम्हाला अर्ज स्वीकारण्यात येतो, नाहीतर तुमचा अर्ज नाकारण्यात येतो. तर इथे आधार माहिती, तुमचं नाव, जन्मतारीख, पत्ता फॉर्मशी जुळला पाहिजे. विसंगती असल्यास अर्ज त्वरित थांबतो. तर आधारावरील जी माहिती आहे ती सारखी माहिती इतर डॉक्युमेंटवर पण तुम्हाला मॅच होणं महत्त्वाचं आहे. फॉर्म भरताना मॅच होणं महत्त्वाचं आहे. जर ती माहिती मॅच नाही झाली तर तुमचा फॉर्म हे अडकला जातो आणि पुढील प्रक्रिया थांबण्यात येते. त्यानंतर अतिरिक्त कागदपत्रे काही लागू शकतात, जे की स्थितीप्रमाणे काही परिस्थिती खालील कागदपत्रांशी आवश्यक असते. जसं भाड्याने राहत असाल तुम्ही तर भाडे करार लागेल तुम्हाला, रेंट ॲग्रीमेंट, घरभाड्याच्या पावत्या लागतील, तुम्ही घरभाडं देताय याचा पुरावा, किंवा घर दुरुस्ती किंवा पुनर्बांधणीसाठी असेल तर विद्यमान घराचे छायाचित्र, फोटोज, घर संदर्भात प्रमाणित अहवाल, रिपोर्ट तुम्हाला द्यायचा आहे. घर राहण्यायोग्य नसल्याने स्थानिक कार्यालयाचे प्रमाणपत्र हे तुम्हाला काय करायचे, भरायचे आहे जर या कंडिशन असतील तर. जमिनीचे मालकीचे प्रमाणपत्र, जमीन असेल तर, जर जमीन तुमची असेल तर जमिनीचा 7/12 उतारा व मालकी हक्क प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावे लागेल. त्यानंतर काही कागदपत्रे सबमिट करताना लक्षात ठेवायच्या 5 महत्त्वाच्या गोष्टी. आता सर्व कागदपत्रांचे फोटो प्रत स्वच्छ व स्पष्ट असायला हवेत. तर कागदपत्र जे काय आहेत तुमचे ते कागदपत्र एकदम स्पष्ट, धूसर नसले पाहिजे, त्यांचे फोटो पण एकदम स्पष्ट प्रकारे असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर नाव, पत्ता, जन्मतारीख सर्वत्र एकसारखे असावे. जे काही तुमचे कागदपत्र तुम्ही बनवलेले आहेत त्याच्यावरील तुमचं नाव, जन्मतारीख आणि सर्व कागदपत्रावरची नाव, जन्मतारीख हे सगळे सारखे असणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे उत्पन्नाचा दाखला बरोबर व अद्ययावत असावा. जे काही तुमचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढलेला आहे तो एकदम बरोबर आणि नवीन लेटेस्टवाला असावा. बँक खाते सक्रिय व आधाराशी जोडलेले असावे. तुमचं बँक खातं चालू असावं आणि ते तुमच्या आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर घराचे कागदपत्र पूर्ण नसल्यास अर्ज नाकारला जातो.
जे काही घर आहे, ज्या घरावर तुम्ही आवास योजनेचा लाभ घ्यायचा विचार करत असाल तर त्या घराचे कागदपत्र जर पूर्ण नसतील तर तुम्हाला तुमचा अर्ज फेटाळला जातो आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा आणि अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड करीत आहे. हे माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ज्यामध्ये कसल्याही प्रकारची एडिटिंग किंवा ॲनिमेशनचा उपयोग केलेला नाही आहे. तुम्हाला माहिती एक स्ट्रक्चरमध्ये क्लीन आणि पूर्णपणे स्पष्ट माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.